पहाटे सगळे गाढ झोपलेले असताना अचानक खासगी ट्रॅव्हल्स बस पुलावरून थेट नदीत कोसळली. मात्र मोठा अनर्थ टळला. इंदोर जळगाव मार्गावर भीषण अपघात झाला असून एक खासगी बस आमोदाजवळ मोर नदीच्या पुलावरून बॅरिकेड तोडून नदीमध्ये कोसळली. या दुर्घटनेत 2 प्रवाशांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. धोकादायक रस्त्यावर मागील महिन्यात झालेला हा 26वा अपघात आहे. इंदोरहून जळगावच्या दिशेने MP 09 9009 या क्रमांकाची लक्झरी बस येत होती. पहाटे सकाळी 6च्या सुमाराला ही बस आमोदा गावाजवळील मोर नदीवरील पुलावरून जात असताना चालकाचं नियंत्रण सुटलं. यामुळे बस थेट नदीपात्रात कोसळली. या अपघातात सुमारे 25 प्रवासी जखमी झाले असून यातील काहींची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलिसांसह ग्रामस्थांनी दुर्घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. त्यांनी जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मदत केली आहे. रावेरचे आमदार अमोल जावळे यांनी घटनास्थळी पाहणी करत या भागात मोर नदीजवळ गेल्या महिन्याभरात वारंवार अपघात होत असल्याने प्रशासनाला या ठिकाणी उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच आमदार जावळे यांनी जखमींची विचारपूसही केली. पाहूया या अपघाताचा वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.
आहे आमोद्याच्या बाजूचा, नदीच्या पुलाच्या बाजूचा परिसर, या परिसरामध्ये घटना घडलेल्या आहेत. आज सकाळीसुद्धा एक घटना घडलेली आहे. एक ट्रॅव्हल बस होती, ट्रॅव्हल बस जात असताना तिचा ॲक्सिडेंट झाला. परंतु आता स्थानिकांनी जे सांगितलं त्याप्रमाणे एक 100 ते 125च्या दरम्यान त्या गाडीचा स्पीड होता आणि ती बस दुर्दैवाने खाली हे गेली. त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एक प्रवासी त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि बाकीचे प्रवासी यांना दुखापत झालेलं आहे, त्यांना बाजूच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे. स्थानिक जे संपूर्ण गावकरी होते ते सगळे लवकर परत आलेत. त्यांनी सगळ्यांना मदत केली, ॲम्ब्युलन्सेस वगैरे सगळ्यांना उपलब्ध करून दिल्यात आणि सगळ्यांना आपण आजूबाजूच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे. तब्येती त्यांच्या चांगल्या आहेत. आणि हे जे प्रॉब्लेम आहेत ह्या प्रॉब्लेमवरती मी प्रशासनाला सक्त सूचना दिल्या आहेत की याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम, हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे की नाही वारंवार आतापर्यंत घडत नव्हतं, पण आता का घडतं आहे, काही इथे काही चेंज झालं का काय, तर ते तुम्ही बघून लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. त्यांनी आता काही त्यांनी रिफ्लेक्टर्स, काही बोर्ड्स वगैरे लावलेले आहेत, सायनिंग बोर्ड्स वगैरे त्यांनी लावलेले आहेत. पुढच्या 8 दिवसात ते पुढच्या त्यांना मी सांगितलं की पूर्ण तर पूर्ण हे सगळं हे करा. आणि आज दुपारपर्यंत त्यांना सांगितलं की सगळे परत तुम्ही इथे जे स्पीड ब्रेकर्स वगैरे जे काय लावायचे आहेत लावा आणि असे ॲक्सिडेंट पुन्हा होणार नाही याची काळजी घ्या.